नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत तोंडलीचा ठेचा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथे तोंडली घेतली आहे. तोंडलींची देठ कापून घ्यायची आहे. सर्व तोंडलींची देठ कापून झाली आहे. सर्व तोंडली खलबत्त्यात टाकायची आहे. तोंडली खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊया. दोन ते तीन मिनिटांनंतर तोंडली छान ठेचून झाली. अशी आबडधोबड कुटायची आहे. एका प्लेटमध्ये काढूया. खलबत्त्यामध्ये पाच ते सहा हिरवी मिरची कापलेली टाकायची. थोडासा लसूण टाकायचा. लसूण आणि मिरची ठेचून घेऊया. जाडसर अशी लसूण आणि मिरची ठेचून झाली. पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकूया. तेल गरम झाले की अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं टाकूया. ठेचलेला हिरवी मिरचीचा ठेचा टाकायचा. सर्व छान एक दोन मिनिट परतून घेऊया. पाऊण टीस्पून हिंग टाकायचा आहे. पाच ते सहा कढीपत्त्याची पानं टाकूया. परतून घ्यायचं. ठेचलेली तोंडली टाकायची. एक मिनिट भर परतून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया. मिक्स करूया. सर्व असं एकजीव करून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिट झाकण ठेवून घ्यायचं. दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. मिक्स करूया. शेंगदाण्याचा कूट छान मिक्स झाला आहे. एक मिनिट भर परतून द्यायचं. हा ठेचा तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता किंवा भाजी नसेल तरी खाऊ शकता. तर अशा पद्धतीने अवश्य तयार करा. तोंडलीचा ठेचा खूप मस्त होतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.